दिवशी म्हटलं की आजीची आठवण फार येते, कारण आमची आजी ना खूप मऊ आणि लुसलुशीत अशी दिवशी करायची. तर आमच्या चंदगड भागामध्ये बनवली जाणारी दिवशी हा प्रकार कसा आहे हा हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हातारी माणसं असू देत किंवा बाळंतीण असू देत किंवा लहान मुलं असू देत, सगळ्यांनाच खाण्यासाठी मऊगार असा पदार्थ म्हणजे दिवशी. तर एका पातेल्यामध्ये मी एक तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि पाण्याला उकळी आले की तांदळाचं पीठ एक मोठा बाउल भरून मी घातलेलं आहे. जोपर्यंत पा पीठ घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस बंद करायचा नाही आहे आणि चमच्याने हलवत राहायचं आहे. हे बघा, पीठ अशा पद्धतीने घट्ट व्हायला पाहिजेत, जेणेकरून गोळा आपल्याला सहजरित्या असं करता आला पाहिजेत, एवढं पीठ घट्ट व्हायला पाहिजेत. पीठ घट्ट झालं की गॅस बंद करायचा आणि एका परातीमध्ये पीठ काढून घ्यायचं. थोडंसं गार होऊ द्यायचं, जास्त पण गार होऊ द्यायचं नाही, कारण गरम असतानाच आपल्याला दिवशी करायचे आहेत. हे बघा किती मऊ लुसलुशीत असं पीठ झालेलं आहे, बघ बघू शकता तुम्ही. म्हणजे परातीला चिकटायला नाही पाहिजे, तसा गोळा मस्तपैकी तयार व्हायला पाहिजेत. अशा प्रकारे आपल्याला भागवाट तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताला मस्तपैकी तेल लावून घ्यायचं. त्याच्यानंतर पीठ छान मळून घ्यायचं आणि हे बघा, हातावर जरी मळलं तरी चालते किंवा आपण सगळंच पीठ परातीत मळलं मळून ठेवलं तरी चालेल. तर मी तुम्हाला गोळा करून दाखवते. गोळा झाल्यानंतर आपल्या हाताला पीठ डसायला नाही पाहिजे, एवढं छान प्रकारे पीठ मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही चांगलं मळाल तेवढं तुमची दिवशी मस्तपैकी लुसलुशीत मऊगार होणार. त्यानंतर एक मोदक पात्र घ्यायचं आहे बघा, आणि पा पात कढईत एका किंवा पातेल्यामध्ये गरम पाणी टाकाय ठेवायचं आहे गरम करायला आणि त्याच्यावरती ते मोदक पात्र ठेवायचं आहे. मस्तपैकी असं दिवशी तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, एक गोळा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मध्ये बोट घालून ना असं चारही बोटाने आपल्याला दिवसं मस्तपैकी असं गोल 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 करायचं आहे. आपली बोटं आहेत ना चार, ती ती उमटली पाहिजेत. जसा मोदक असतो तसा आकार मस्तपैकी द्यायचा आहे. जोपर्यंत अंगठा पुरा आपला मावत नाही तोपर्यंत आपल्याला गोल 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 करायचं आहे आणि एवढं खोल करायचं आहे. जेवढं तुम्ही पातळ कराल तेवढं दिवस उकड दिल्यानंतर छान लागणार आहे. हे बघा, आणि वरती जो शेंडा असतो तर तो आपल्याला काढत राहायचा आहे, कारण वरचा भाग जर जाड केला तर खायला चांगला लागणार नाही, म्हणून वरचा आपण तोडून टाकायचा, परत आपण करायचा. जर आपल्याला हाताला जरा अजून जाड लागला तर वरचा अजून तोडून टाकायचा आणि वरती शेवटला शेंडा तयार करायचा, तो पण एकदम बारीक असा, जास्त जाड करू नका. हे बघा किती खोल तयार झालेला आहे बघा हे आतमध्ये, कारण ह्याच्यामध्ये आतमध्ये आपल्याला भाजी भरायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे गोल असं मस्तपैकी तयार करायचं. हातावर ठेवल्यावरती ना ते मोदकाप्रमाणे दिसलं पाहिजे, असं छानपैकी तयार करून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे. तेल लावून हाताला ना तुम्ही जर वळला वळवला ना हे मो आपलं दिवसं तर खूप छान होतं, चिकटत पण नाही आणि तुम्हाला एक दोन वेळा अवघड वाटेल, एक दोन तीन करून बघितला की तुम्हाला एकदम सोपं वाटणार आहे. बघा, अंगठा आणि बोटांच्या मध्ये आपल्याला ते टोक ठेवायचं आहे आणि असं फिरवून फिरवून अलगदरित्या आपल्याला छानपैकी दिवसं वळवून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीनं केला तर तुम्हाला काही अवघड वाटणार नाही. हे बघा, छानपैकी जितकं होईल तेवढं मस्तपैकी पातळ करून घ्यायचं आणि छान शेप द्यायचा आहे. असं तळ हातावर ठेवलं ना तुम्ही की मोदक जसा असतो तसं ते दिसलं पाहिजे, तरच तुमचं दिवसं छान झालं असे समजायचं. आणि एकदम पातळ करायचं, जास्त पातळ करू नका जेणेकरून ते उकड काढल्यावरती तसं फसकेल. हे बघा, साधारण या पद्धतीचं करायचं आहे आपल्याला.
हे बघा किती मी मी किती पातळ
इतकं जाड होईल असं. बनवलेलं आहे बघा आणि किती छान शेंडा पण आपला जरासाच बारीक आलेला आहे. जास्त जाड करायचा नाही जेणेकरून खाताना तो एकदम जाड जाड पीठ असं तोंडात लागेल. तर हे बघा, हातावर ठेवल्यावरती दिसतोय ना मोदकासारखा शेप, खूप छान दिसतो आणि खायला पण अति सुंदर लागतात. आपल्याला पासा तयार करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मोदक पात्र ठेवायचं. खाली पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि छानपैकी जेवढे मावतील तेवढे ठेवून घ्यायचे दिवशी आणि वरती एक प्लेट झाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि एक मोजून चार ते पाच मिनिटांमध्ये ना याला उकड निघते. खाली तुम्ही मोदक पात्राला ना तेल लावा, तेल लावलं ना की चिकटणार नाहीत, लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल. तर मी तेल लावते खाली, हे बघा छानपैकी. आणि एकच उकड काढायची आहे आपल्याला, मोजून चार ते पाच मिनिटाची उकड काढायची आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, नाहीतर ते फसकणार तुमचे आणि सगळे मोदक पात्राला चिकटून बसणार. त्यामुळे जास्त वेळ शिजायला देऊ नका. मोजून पाच मिनिटांमध्ये आपल्याला उकड काढायची आहे. आणि गॅसचा फ्लेम आहे तो एकदम हाय करायचा नाही, तुम्हाला मंद आचेवरती हे करायचं आहे. हे बघा, आता जवळजवळ पाच चार ते पाच मिनटं झालेले आहेत. मी झाकण काढते आहे आणि तुम्हाला शिजले की नाही हे कसं ओळखायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. झाकण काढल्यानंतर एका मो एका दिवसाला तुम्ही हात लावून असं थोडंसं पुढे सरकून बघायचं. ते एका जागेवरून जर दुसऱ्या जागेवर सहजरित्या गेलं तर तुमचं दिवस जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि हात लावून बघायचं, जर चिकटलं नाही तुमच्या बोटाला तर म्हणायचं की शिजलेलं आहे. जर कच्चं असेल तर पीठ पीठ लागतं हाताला आणि एका जागेवरून दुसऱ्या जागेला ते सरकतही नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पाच मिनिटांमध्ये शिजून जातं. हे बघा किती छान शिजलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात आणि मी तुम्हाला दाखवते की कसं शिजलेलं आहे. हे बघा किती छान शिजलं आहे बघा, मस्त एकदम मऊगार असं झालेलं आहे. हात बघा, मी अंगठा घातल्यावरती सुद्धा माझा पुरा अंगठा आतमध्ये जातो, इतकं खोल झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इतकं पातळ आणि सुंदर झालेलं आहे बघा. जाड जाड जर झालं तर अजिबात खायला चांगलं लागत नाही, पुरं पीठ पीठ लागणार तोंडात. त्याच्यामुळे होईल तेवढं पातळ करा. आणि बघा तोंडसुद्धा बघा त्याचं अजिबात फुटलेलं नाही आहे किंवा चिरा गेलेल्या नाहीत, जसं आहे तसं गोल जसं बनवलं होतं तसंच आहे. तर ह्याची खायची जी योग्य पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवते. अंड्याची कोशिंबीर करा, भुर्जी किंवा खोबरं ची कोशिंबीर करा, तेही चालते. तर ती झणझणीत करायची थोडीशी आणि ह्याच्यामध्ये भरायची. हे बघा मी तुम्हाला दाखवते, मस्तपैकी कोशिंबीर, जी की आमच्यात बुर्जीला कोशिंबीर म्हणतात चंदगड भागामध्ये, तर ती अशी मस्त भरायची आणि हा जो दिवशी दिवसा आहे ते मस्तपैकी असा खायचा. एका झट आम्ही लहान असताना ना पैज लावायचो की एका घासामध्ये संपला गेला पाहिजे. तर किती सुंदर दिसते ना हे बघा. खा करून बघा आणि खाऊन बघा, खूप सुंदर लागतो आमच्याकडचा हा पदार्थ दिवशी, खूप भारी लागतो, मऊगार लुसलुशीत, लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल असा हा पदार्थ आहे. करून बघा आणि कसा झाला हे नक्की सांगा कमेंट करून. आमच्या इकडे चंदगड भागामध्ये बाळंतीण जी असते त्या त्या बाळंतीणला ना हा पदार्थ करून दिला जातो दिवशी, कारण हे पचायला खूप अतिशय हलकं असतं, त्यामुळे हा पदार्थ दिला जातो. लहान बाळांनासुद्धा खूप आवडेल, कारण मऊगार असतं, म्हाताऱ्या माणसांनासुद्धा खूप चावायलासुद्धा एकदम मऊगार असतं, त्यामुळे ते पण सोयीस्कर ठरतं. त्यामुळे करून बघा तुम्ही आणि नक्की सांगा कमेंट करून कसं झालं, तुम्हाला आवडलं का नाही हेही सांगा आणि काही वेगळं तुम्हाला जर पदार्थ करून हवे असतील तर तेही सांगा. आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.